फुटीनंतर खरी शिवसेना कुणाची हा वाद सुरू होता अर्थात उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे पुत्र असल्यामुळं त्यांचा शिवसेनेवर नैतिक अधिकार असल्याची सगळीकडे चर्चा होती मात्र याच दरम्यान शिवसेनेची ओळख असलेला दसरा मेळावा झाला या दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदेनी बाळासाहेबांचे दुसरे पुत्र जयदेव ठाकरेंना मंचावर आणलं यावेळी बोलताना जयदेव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं कौतुक केल्यामुळं तर सर्वांनाच धक्का बसला आणि बाळासाहेब ठाकरेच्या मुलाचा वाद चव्हाट्यावर आला पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का बाळासाहेब ठाकरेंना जयदेव आणि उद्धव यांच्या व्यतिरिक्त तिसराही मुलगा होता त्याचं नाव होत बिंदू माधव ठाकरे एकोणावीसशे शहाण्णव मध्ये अपघातात बिंदू माधव यांचा मृत्यू झाला होता त्यांचा अपघात झाला त्या जागी बाळासाहेबांना एक हॉस्पिटल उभारायचं होतं मात्र काही कारणास्तव सा बाळासाहेब ठाकरेंना ते हॉस्पिटल उभारता आलं नाही या पाठीमागे नेमकं का कारण काय होतं ज्यामुळं थेट बाळासाहेबांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाला आपली इच्छा पूर्ण करता आली हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत चला तर मग सुरू करूयात नमस्कार मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय महाराष्ट्रभूमी बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांना तीन मुलं होती त्यामध्ये सर्वात पहिल्या मुलाचं नाव म्हणजे बिंदू माधव ठाकरे त्यानंतर जयदेव ठाकरे आणि सर्वात लहान उद्धव ठाकरे यामध्ये सुरुवातीला काही प्रमाणात जयदेव ठाकरेंनी शिवसेना संघटनेचं काम पाहिलं त्यानंतर दशकात उद्धव ठाकरे हे सक्रिय झाले मात्र माधव ठाकरेंना राजकारणात काही रस नव्हता ते चित्रपट सृष्टीत काम करायचे त्यांनी अनेक चित्रपट देखील निर्मित केले होते ते स्वतःला राजकारणापासून दूर ठेवत आणि आपल्या कामानिमित्त सहसा बाहेर राहायचे असंच एकोणाशे शहाण्णवच्या एप्रिल महिन्यात काही कामासाठी बिंदू माधव ठाकरे हे मुंबईहून पुण्यासाठी रवाना झाले मात्र या दरम्यान त्यांचा अपघात झाला ज्यामध्ये बिंदू माधव हे मृत्युमुखी पडले ही बातमी कळताच बाळासाहेब ठाकरेंवर दुःखाचा डोंगर कोसळला होता काही महिन्यांपूर्वी मीनाताई ठाकरे आणि आता बिंदू माधव ठाकरे हा काळ बाळासाहेब ठाकरेंसाठी मोठ्या संघर्षाचा होता मात्र बाळासाहेबांनी स्वतःला यातून सावरलं आणि आपला पूर्ण वेळ त्यावेळी सत्तेत असलेल्या युती समोरील अडचणी सोडवण्यात घालवायला सुरुवात केली याच दरम्यान उद्धव ठाकरे हे देखील राजकारणात सक्रिय होत होते पुढं काही वर्षांनी असच एका कामादरम्यान बाळासाहेब ठाकरेंना पुण्याला जाण्याची वेळ आली बाळासाहेब जात असताना त्यांनी मुंबई पुणे महामार्गावर एका ठिकाणी त्यांनी गाडी थांबवण्याची सूचना ड्रायव्हरला दिली हे तेच ठिकाण होत जिथं बिंदू माधव यांचा अपघात झाला होता बाळासाहेब ठाकरे गाडीच्या खाली उतरले काही वेळ स्तब्ध उभे राहिले कदाचित त्यावेळी बिंदू माधव यांच्या आठवणीत बाळासाहेबांचं मन भरून आलं असावं पुढे बाळासाहेबांनी स्थानिक शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि या जागेचा मालक कोण हे जाणून घेतलं तसंच त्याला बोलवणं देखील पाठवलं पुढं त्या जागेच्या मालकाला बाळासाहेबांनी सांगितलं की ही जागा मला विकत घ्यायची आहे. इथं मला बिंदू माधव यांच्या आठवणीत हॉस्पिटल उघडायचंय. हे ऐकल्यानंतर त्या, त्या जागेचा मालक म्हणाला की साहेब ही मी जागा काही महिन्यांपूर्वीच कल्याण मधल्या एका व्यक्तीला विकली आहे. त्यावर बाळासाहेबांनी त्या, त्या व्यक्तीचं नाव विचारलं तर त्या व्यक्तीचं नाव होतं काका हरदास. काका हरदास हे बाळासाहेबांच्या परिचयाचे होते. शिवाय त्यांची ओळख त्या काळच्या कडवट शिवसैनिकांमध्ये व्हायची काका त्यांचं नाव ऐकता बाळासाहेब ठाकरेंच्या डोळ्यात ते आणि ते म्हणाले की काका तर आपलाच माणूस आहे पुढे काही दिवसांनी बाळासाहेब ठाकरे हे कल्याणमध्ये लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी गेले होते बैठक झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे ठरल्याप्रमाणे रेस्ट हाऊसवर जातील अशी सर्वांना कल्पना होती मात्र बाळासाहेबांनी थेट हरदासांचं घर गाठलं बाळासाहेबांना अचानक घरी आल्याचं पाहून हरदास देखील थोड़े थोडेफार आश्चर्यचकित झाले पुढं त्यांनी आणि बाळासाहेबांनी एकत्र जेवण केलं जेवण झाल्यावर बाळासाहेब असंच हरदासांसोबत गप्पा मारत बसले आणि बोलता बोलता त्यांनी त्या जागेचा विषय काढला बाळासाहेब म्हणाले की ज्या ठिकाणी बिंदू माधव यांचा अपघात झाला ती जागा तुमची आहे मला त्या ठिकाणी बिंदू माधव यांच्या आठवणीत एक हॉस्पिटल उभारायचे ही जागा तुम्हाला विकशील का आता एका कडवट शिवसैनिकाकडून बाळासाहेबांना नकार येणं ही बात अशक्य होती हरदासांनी पटकन बाळासाहेबांना होकार दिला घेतली त्या किमतीत ही जागा त्यांनी बाळासाहेबांना विकली पुढं काही महिन्यांनी या हॉस्पिटलचं काम देखील सुरू होणार होतं मात्र याच दरम्यान युती सरकारचं मुंबई पुणे एक्सप्रेसवेच काम देखील वेगात सुरू होतं या एक्सप्रेसवेच्या आराखड्यात ज्या ठिकाणी बाळासाहेबांना हॉस्पिटल उभारायचं होतं ती जागा देखील येत होती त्यावेळी बाळासाहेब आपल्या एका शब्दावर या आराखडा बदलू शकत होते पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी राज्याचं हित सर्वप्रथम या मूल्यांचं पालन केलं आणि एक्सप्रेस साठी हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय स्थगित केला ज्यामुळं बाबासाहेबांची बिंदू माधव ठाकरेंच्या आठवणीत हॉस्पिटल उभारण्याची इच्छा अपूर्ण राहिली तर ही होती बाळासाहेब ठाकरे आणि बिंदू माधव ठाकरे या बाप लेखाच्या प्रेमाची एक गोष्ट ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा धन्यवाद